राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक बुलढाणा जिल्ह्यात महाराष्ट्र राज्याध्यक्ष माननीय श्री विष्णू कंकाळ यांच्या नेतृत्वात आणि संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. पत्रकारांच्या हक्कांसाठी, न्यायासाठी व निर्भीड पत्रकारितेसाठी अखंडपणे कार्यरत असलेल्या संघाची ही संघर्षमय आणि प्रेरणादायी वाटचाल अधिक बळकट होवो हीच सदिच्छा. या वर्धापन दिनानिमित्त उरण तालुका कार्याध्यक्ष प्रवीण नाईक तथा उपाध्यक्ष अलंकार कडू, उरण तालुका संघटक संतोष ठाकूर यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.